मला जी चार कोट बघितली धनंजयची ज्या आंदोलनाचा त्यांनी इशारा दिला त्या निमित्ताने मी त्याला भेटलं पाहिजे गावकऱ्यांना भेटलं पाहिजे जर अशा प्रकारे भयभीत वातावरण आमच्या गावामध्ये होते कुटुंबाचं आहे तर मायबाप सरकार न्याय कधी देणार आहे आणि न्याय देण्याच्या संदर्भात सरकार पॉझिटिव्ह आहे का तर मी प्रेस घेणारच आहे प्रेसमध्ये बरेच गोष्टी बोलल पण मला धनंजय आणि कुटुंबाला भेटायला आलोय त्यांना भेटून नंतर जाणार आहे त्यांना विनंती करणार आहे की अशा पद्धतीने आणि मायबाप पोलिस यंत्रणा काय करते एसआयटी वाले तुमचे आता काय सीआयडी बरेच काय पोलीस दिसत कुणाचे मी त्यांना बोलणार आहे की नेमके आहेत कुणाचे बीड जिल्ह्याचे आहेत एसआयटीचे आहेत का सीआयडीचे आहेत तर आम्ही तर काय यांना कुणाला कॉन्टॅक्ट करत नाही पण आता आले तर आता नेमकं काय काम करलं त्यांना ते पण विचारणार आहे लोकप्रतिनिधी म्हणून ते पण माझी जिम्मेदारी आहे आणि मी आपण सर्वांच्या समोर विचारणार आहे त्यांना की आपण कोण आहात आणि ते काय करायला लागतो आमच्या कुटुंबाला न्याय का मिळत नाही एवढ्या दिवस झालं आज पसून छत्तीस दिवस उलटले तरी सुद्धा आरोपीला तीनशे दोन मध्ये घेतलं जात नाही मोका लावला जातो तर मेन आरोपी सोडून मोका लावला सन्माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणतात की मी कुणालाही सोडणार नाही मग कुणाला धरायचं तेही कळणार एक आरोपी आणखी फरार आहे जर आरोपीला त्यांनी सांगितलं होतं की मी योग्य पद्धतीनं योग्य दिशानं तपास करेल पण तपासाचे सूत्र कशा पद्धतीने चालले ज्या आरोपीचे सपोर्ट करणारे लोक आहे ज्यांनी मदत केली या लोकांना सुद्धा आणखी मोकाट आरोपीवर भरत महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी गुन्हे दाखल करायला लोक जातात तिथं गुन्हे दाखल करून घेतले जात नाहीत ही दुर्दैवी घटना आहे अरे आतापर्यंत माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जी लोक त्या हार्वेस्टर संदर्भात ग्रँड हॉटेलला ग्रँड काय त्या हॉटेलला आले तिथं कालवा झाला त्या लोकांना मारून लावलं मी ला। त्याला तुम्हाला सर्व मीडियाला पण बोललो पण मीडियावाल्याने दखल घेतली नाही प्रिंट मीडियावाल्यांनी कुणी नाही पोलीस स्टेशन तुम्हाला नाही आणि मी थोडं मी माझ्या बाईकमध्ये एक बोललो की अरे ही असं जर असेल तर किती चुकीच आहे ह्याची सुरुवात कधी झालेली तर माझी मुख्यमंत्री महोदयांना आणि जे कोणी सर्व या सत्ताधारी पक्षाचे लोक आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही खऱ्या अर्थानं आम्हाला न्याय देणार आहात तुम्ही आम्हाला जर न्याय देणार नसाल तुम्ही विनाकारण कशामुळे याचा असं बाजार करताय आम्हाला है। न्याय देणार नसाल तुम्ही तर पहिली पाडे पंचावन्न मल्लेसारखं होऊन जाईल मला कुठलं राजकारण करायचं नाही जातीपातीवर बोलायचं नाही कशावर बोलायचं नाही माझी मागणी एकच आहे की आमच्या कुटुंबाला न्याय पाहिजे आम्हाला न्याय पाहिजे आम्हाला गावकऱ्यांच भावना बघितल्या पाहिजे परिसराच्या भावना बघितल्या पाहिजे जिल्ह्याच्या भावना बघितल्या पाहिजेत मायबाप पोलिस यंत्रणेने सुद्धा त्या पद्धतीने काम केलं पाहिजे पोलीस यंत्रणेचे बरेच काही विषय मी सर्व येणार जे आता मला प्रेस घ्यायची त्याच्यामध्ये बरेच काही मी खुलासे करणार आहे बऱ्याच काही गोष्टी आणखी उघड करणार आहे ज्या गोष्टी मला विनाकारण ढोलबाजी करायची नाही पण पुराव्यानेशी पहिली पहिल्यांदा प्रेसला कागद घेऊन बसणार आहे एक गोष्ट अशी आहे की देशमुख कुटुंबांनी टोकाचं पाऊल उचललेलं आहे गावकरी त्यांच्या बरोबर आहे तुम्ही काय विनंती करणार आहेत का ते जीवन संपवण्याची भाषा करतात त्याच्यासाठी तर मी आलोय असं जीवन संपवून चालणार नाही एक आमचा कार्यकर्ता गेलाय एक माझा भाऊ गेलाय दुसरा आहे त्याच त्यांनी जीवन संपवण्याची भाषा करू नाही त्यांना मी समजावून सांगायसाठीच आलोय आणि याच्यानंतर पोलीस यंत्रणेला स्वतः जॉब विचारणार की तुम्ही आमच्या मनाचीच वाट बघताय का त्यांना एवढं भयभीत वाटतंय तर आपण राहून काय करायचं ही जर काही झालं तर आपल्याला मारतील अशा पद्धतीच्या धमक्या जॉब मध्ये जी भाऊ आहेत देशमुख आणि आमच्या ताई साहेब यांनी दोघांनी सुद्धा जॉबात दिलंय की याच्यामुळे धोका आहे असं संतोषनी सांगितलं तरी मग त्या माणसाला तीनच्या दोन मध्ये घ्यायला एवढा वेळ काय लागतोय कुणाचा पोलिस यंत्रणे फोन सापडत नाही खरंच सापडत नाही का खरंच गुन्हेगार बोलत नाही का पोलिसांना कसं बोलत करायचं हे माहित नाही पोलिसाला ते कळत नाही पोलीस कुणाला वाचवतायत कुणाच्या प्रेसरना वाचवतायत एसआयटी नेमली एसआयटी च सा काय काम आहे एसआयटी काय काम केलंय सीआयडी जी आहे ते सीआयडी मध्ये सुद्धा कुठं सीआयडी ला सरेंडर होत त्यांच्या ऑफिसला आणि सरेंडर होऊन सीआयडी त्या गुन्हेगाराला पकडत नाही त्याची गाडी जप्त केली मी बोलल्यानंतर पुन्हा त्याला आणखी पकडत नाहीत मग या सीआयडी बरोबर सेंटल सेटलमेंट करूनच हा आरोपी सरेंडर झाला का हे सुद्धा प्रश्न आहे आणि मी ही जॉब विचारणार आहे आणि जर याच्यावर नाही झालं तर मी काल रात्री बारा वाजून बावीस मिनिटाला का पंधरा मिनिटाला साधारण तर ट्विट केलंय आणि मी सांगितलंय त्याच्यामध्ये की मी सुद्धा याच्या आंदोलनामध्ये वेगळा पवित्रा पुढच्या वेळेस घेणार आणि त्याच्या बघणार आहे दोन दिवस काय होत आकाचा आका जबाबदार आहे मला त्याच्यावर काही बोलायचं नाही मला असं खूप मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे मी कुणाचं असलं मला ती तसलं नाटकी बोलता येत नाही ह्याचं ते तसलं काय नाही मी आहे ज्याचं नाव घ्यायचं त्याचं स्पष्ट घेईल जिथं वेळ तिथं नाव घेईल मला कुणाचा राजीनामा पाहिजे नाही मला कुणाचं बुद्धी नाही मला या मारेकऱ्यांना फाशी पाहिजे याचा मास्टर माइंड याच्यात आला पाहिजे जिल्ह्यात दररोज घटना घडता येत यार एवढं आज एसपी आले एक महिना झाला खूप चांगले एसपी म्हणून आम्ही कौतुक करतोय परत राख चालू आहे त्या राखाखाली एक काल सरपंचा बळी गेला मग असं पद्धत मी आली ते धंदे कुठे कर बंद करा गुटखा चालू मटका चालू सगळं चालूच आहे किती बेरबारचे लायसन्स घ्यायचे महाराष्ट्राचं मशी व्हायचंय का यांना एवढे बेरबार बीड बेर जिल्ह्यात तळ काढू पण ह्या पद्धतीवर आज जर कुणी बोललं नाही आज जर नाही केलं ठीक के आहे काय कुणाचं काय होईल जीवावर बेतेल हे मला माहित नाही पण माझं एकच म्हणणं आहे की या सर्व गोष्टी करताना जर आज कुणी लोकप्रतिनिधी म्हणून मला बीड जिल्ह्याचं लोकांनी निवडून दिलंय आणि मी जर नाही बोललो तर मला लोक कदापि मान्य माफ करणार नाही त्याच्यामुळे मी याच्यावर बोलणार शेवटपर्यंत बोलणार सर्व जणांना फाशी उस्तू बोलणार आणि तुमच्या सर्व प्रश्नाचं उत्तर मी आता दिलेलं आहे की मोर्चे निघतात हे मोर्चे आम्ही काढतोय सर्व छान जनतेमध्ये उद्रेक आहे तरी जर सरकार माय बापला कळत नाही की असं का होत आहे पोलीस यंत्रणे मग आमचे जीव आणखी दुसऱ्या घ्यायची वाट वागतायत का नेमकं कशामुळे पहिल्यांदा आज बोलतोय आणि मी प्रेस मध्ये बोलणार आहे सर्व गोष्टी की मला या सर्व यंत्रणेवरच आता संशय पैदा होतोय किंवा संशय निर्माण होतोय या सर्व गोष्टी करताना यंत्रणाच का कारण जे आरोपी मधला सरेंडर व्हायच्या अगोदर लाईन लागली काहीतरी एकोणतीस काही चाळीस काही लोक तपासले याच्या यांना काहीतरी यांच्या अकाउंट वर हे पैसे दिलेत नाही लोक कोण आहेत बोलत या लोकांना यांनी पैसे पाठवले चाळीस चाळीस पन्नास पर्यंत हे यांचं आता काय ही कोण आहेत समाजाला कळू द्या मग समाजाला मी कळलो पाहिजे की यांचे काय संबंध आहे आणि यांनी कुणाला काय काय केलं मीडियाने सुद्धा तुम्ही एवढं काम करताय सर्वजण तुमचं कौतुक आहे की तुम्ही गेली छत्तीस सदोतीस दिवस झाले की तुम्ही रात्र दिवस हे काम करताय तुमचा सर्वांना पण सलॉट आहे पोलीस यंत्रणा जे काही चांगलं काम करते ते अधिकारी चांगलेच आहे पण एसआयटीतले अधिकारी यांच्याच मित्र आहेत त्यांना बदलला जात नाही मग अशा गोष्टी कशा करणार आणि याच्यात कुठं भाषणबाजी नाही कुठं नाही मला आमच्या कुटुंबाची ही करायची भेट घ्यायची त्यांना सांगायचंय असं तुम्ही निर्णय टोकायचं घेऊ नका हे मी त्यांना बोलणार आहे खूप खूप धन्यवाद